निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज ऍक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वर्गेत बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्या ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मी मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडे लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडे लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीय आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथे गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिने हा प्रश्न काढला की बस मध्ये तर अंधार आहे म्हटली की तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्च ने चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं ती ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग त्यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बस मधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेली आहे तिथले त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे हे या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईमच्या टीम आहेत दोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय बॉकड पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठला लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे बस ज्या सांगोला डेपोची त्याची चालक वाहत कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही असं माहित नसायचा प्रश्न नाहीये परंतु आमच्याकडे कंप्लेंट झाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात पॉईंट आहे आपला पोलिसांचा सीसीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एसटी स्टँडच्या अशा बस मध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का, का आग की सिस्टीम मधले काही लॅपसेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस प्रशासनाची सीसीटीव्ही त्याचं पोलिसांचं पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं आणि ही बस आत मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपो मध्ये सिक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बस मध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर केला तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही फुटेज मध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय मिनिटात मुलगी खाली उतरतीये पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे दिसून गेलेलं आहे तपासलं की कोणत्या दिशेमध्ये पलटवला गेलेला आहे मात्र आरोपी स्वर्गेट म्हणून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला पथक जी आहेत कुठल्या भागामध्ये तपास करतो आता पथक जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो तो आमच्या ताब्यात आलेलं नाहीये त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं त्या मुलीची काळजी घेणं ह्या आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊन त्यांच्याकडून मी त्यांच्याशी बोलणं करून नाही त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाहीये आहेत बसच्या बाबतीतले त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपास की कॉन्सन्ट्रेट हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आता हे पॉईंट तपास आतमध्ये स्वर्गेत आगारामध्ये उभे असलेली बस ही आगार पाहतेची साडेपाच ची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वर्गेत आगारामध्ये वर्दळ जे आहे वाढायला सुरुवात होते व अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग पुन्हा अपयश आहे माईक वरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागली आहे काय आहे मग ही नक्की घटना संगमताना घडली की मग नक्की काय सीसीटीव्ही आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही मध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्ये लोक आहेत ती मुलगी बस मधन त्या उतरली त्यावेळेला मधले ड्रायव्हर ही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथे दिसतोय इव्हन तो माणूस आरोपी तिच्याशी बोलत होता दो ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेली तिथे आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथे शांततेत बाहेर पडली कुणाला काहीच सांगितलं नाही आरोपी निघून जाताना दिसतो शांत एक्झॅक्टली सीसीटीव्ही फोटो मध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे बस मध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्याला सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे कदाचित आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये

माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार